आरसीएफ गेट संघर्षात शेकापचा लढा. आरसीएफ कर्मचारी वसाहतीमध्ये स्थानिक नागरिकांचा प्रवेश बंद करण्यात आला आहे. स्थानिकांसाठी मार्ग खुला करण्याची मागणी प्रशासनाकडे केली होती, पण अद्याप कोणतीही भूमिका घेण्यात आलेली नाही. यामुळे आता शेकाप स्टाईलने उत्तर देण्याची वेळ आली असल्याचं शेकाप राज्य मीडिया सेलच्या अध्यक्षा आणि प्रवक्त्या Chitralekhapatil यांनी स्पष्ट केलं. त्या Chendhre येथील शेकाप गेट संघर्ष समितीच्या बैठकीत बोलत होत्या. एक जुलैपर्यंत प्रवेश पूर्ववत सुरू केला नाही तर दोन जुलैनंतर कडवे आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला. वसाहतीतील मार्ग बंद झाल्याने कुरुळ, Chendhre, वेश्वीतील नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. बायपासवरून जाणाऱ्या वाहनांची वर्दळ आणि अपघाताचा धोका यामुळे ही मागणी आणखी गंभीर बनली आहे. या लढ्याचं नेतृत्व करताना Chitralekhapatil यांनी सांगितले की, जिल्ह्यातील पुढचं राजकारण हे स्थानिकांना न्याय देण्यासाठीच असणार आहे. रोजगार, नोकरी आणि महिलांच्या सुरक्षेसाठी शेकाप कायमच लढत राहणार. अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं youtube channel K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.